Kolhapur लोकसभेच्या रिंगणात sambhajiraje छत्रपती यांच्या नावाची चर्चा आहे. sambhajiraje यांनी काँग्रेसचे वरिष्ठ नेते संपर्कात असल्याचा दावा केला. कोल्हापुरातून महाविकास आघाडी संभाजीराजेंना संधी देणार का, जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
काँग्रेसचे वरिष्ठ नेते संभाजीराजेंच्या संपर्कात. कोल्हापूरच्या जागेसाठी संभाजीराजे इच्छुक. संभाजीराजे हेच सतेज पाटलांचं सरप्राईज. कोल्हापुरात आगामी लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजलेत. कोल्हापुरात महाविकास आघाडीकडून उमेदवाराचा शोध सुरू असून sambhajiraje छत्रपती यांना पसंती असल्याचं म्हटलं जात आहे. sambhajiraje यांनी देखील congress नेते संपर्कात असल्याचा गौप्यस्फोट केला आहे.
वेळ आहे ना, हां, वेट अँड वॉच आहे, लवकरच समजेल. हां, महाविकास आघा महाविकास आघाडीमधले काँग्रेसची लोक माझ्या चर्चेत आहेत. हां, म्हणजे माझ्याशी म्हणजे स्वराज्याशी चर्चेत आहेत. हां,
यावेळी कोल्हापूरच्या जागेसाठी इच्छुक असल्याची कबुली संभाजीराजेंनी दिली. तर congress नेते satejpatil यांनी देखील कोल्हापूरच्या उमेदवारीबाबत सरप्राईज मिळण्याचे संकेत दिलेत.
अशी चर्चा आहे. मी सुद्धा तुमच्याकडेच पहिल्यांदा ऐकलं आणि पेपरमध्ये मी पहिल्यांदा मी मला ते म्हणजे दिसलं की असं असं आहे. पण सध्या वेट अँड वॉच आहे आणि सध्या आमचं स्वराज्य जोरात चालू आहे. हां, आता तुम्हाला माहीत केव्हा आचारसंहिता केव्हा लागणार तुम्हीच सांगा त्या हिशोबाने. हां, नाही, माझं प्रेम कोल्हापूरवर आहे ना पहिलं. हां.
अनेक इच्छुक उमेदवार आहेत. अ, इच्छुक असणारे अ, त्या ठिकाणी त्यांच्यातलं नाव येऊ शकतंय. सरप्राईज एलिमेंट सुद्धा एखादा त्यामध्ये येऊ शकतो, सांगता येत नाही. शेवटी वरिष्ठ लेवलवर याची चर्चा होईल.
कोल्हापुरात संभाजीराजेंसोबत मोठा जनाधार आहे. भाजपने संभाजीराजेंना राज्यसभेत न पाठवल्यामुळं त्या नाराजीचा फायदा घेण्याचा काँग्रेसचा विचार असल्याची चर्चा आहे. kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघाच्या जागेवरून चुरस वाढलीय. kolhapur आणि हातकणंगले या दोन्ही मतदारसंघावर सध्या शिंदे गटाचा ताबा आहे. कोल्हापुरात संजय मंडलिक तर हातकणंगलेत धैर्यशील माने खासदार आहेत. ठाकरे गटासोबत congress आणि राष्ट्रवादीकडे सध्या दोन्ही मतदारसंघात प्रबळ उमेदवार नाहीये. त्यामुळे कोल्हापुरातून संभाजीराजेंना आणि हातकणंगलेमधून राजू शेट्टींना संधी देण्याचा महाविकास आघाडीचा प्लान असल्याची चर्चा आहे.